नमस्कार मित्रांनो, आजपासून लाडकी बहीण योजनेचे पैसे दीड हजार रुपये महिलांच्या खात्यात जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. रक्षाबंधनचा हा जो हप्ता आहे तो या ठिकाणी जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. आता काही लोक म्हणतील या ठिकाणी आम्हाला अजून पैसे जमा झालेले नाही, तर तुमचे पैसे कधी येतील, तर ती गोष्ट समजून घ्या. मित्रांनो, या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण सांगितलं होतं की लाडकी बहीण योजनेचा जो हप्ता आहे तो रक्षाबंधनच्या अगोदर म्हणजे जवळपास आठ तारखेच्या नंतर महिलांच्या खात्यात पैसे पडायला सुरुवात होतील. परंतु आज सहा तारीख आहे, सहा ऑगस्ट रोजीच महिलांच्या खात्यात दीड दीड हजार रुपये जमा होत आहेत. या ठिकाणी तुम्ही स्क्रीनशॉट देखील बघू शकता स्क्रीनवर. हा जो हप्ता आहे तो जुलै महिन्याचा हप्ता आहे जो महिलांच्या खात्यात आता जमा होत आहे. ऑगस्ट महिन्याचा हप्ता पुढच्या महिन्यामध्ये तो जमा होईल. परंतु खूप महिला अशा आहेत की ज्यांचा जून महिन्याचा जो हप्ता होता तो जमा झालेला नाहीये आणि जो जुलै महिन्याचा जो हप्ता आहे तो आता जमा होतोय. परंतु ज्यांना जूनचा हप्ता जमा झाला नाही त्यांना या ठिकाणी जुलै महिन्याचा हप्ता देखील आज या ठिकाणी जमा होणार नाही किंवा या महिन्यामध्ये जमा होणार नाही, कारण त्या महिलांना या ठिकाणी अपात्र घोषित करण्यात आला आहे. तुम्ही माग, मागे या ठिकाणी आपण एक व्हिडिओ बनवला होता की जवळपास सव्वीस लाख महिला लाडकी बहीण योजनेतून वगळण्यात आल्या आहेत. आता याची काय कारणं आहेत, तर कारणं वेगवेगळी आहेत. आता ही कारणं स्पष्ट सांगायला पाहिजे सरकारनं, कारण जर एखाद्या महिलेचे पैसे आले नाहीत तर त्या महिलेला कळण्यासाठी कुठलाही चान्स नाहीये की का माझे पैसे आले नाहीत आणि ते चेकही करता येत नाहीये. लाडकी बहीण योजनेच्या वेबसाईटवर जर तुम्ही बघितलं तर या ठिकाणी कुठलीही सूचना तुम्हाला दिसत नाही की ह्या या महिलेचे तुमचे अर्ज अपात्र केलाय किंवा तुमचं काय कारण आहे, असं कुठलंही कारण अजूनपर्यंत त्यांनी सांगितलेलं नाहीये. ज्यावेळेस ही कारणं दिसायला सुरुवात होतील किंवा ज्यावेळेस लाडकी बहीण योजनेची जी केवायसी आहे ती सुरू होईल त्यावेळेस तुम्हाला कळेल की तुमचा अर्ज कशासाठी अपात्र करण्यात आला आहे किंवा तुमचे पैसे का थांबवले आहेत ते तुम्हाला त्या ठिकाणी कळेल. परंतु या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आज तुम्हाला या ठिकाणी ध्यानात घ्यायची आहे ती अशी की आजपासून महिलांच्या खात्यात पैसे पडायला सुरुवात झाली आहे. म्हणजे आठ नऊ तारखेपर्यंत महिलांच्या खात्यामध्ये पैसे येणार आहेत दीड हजार रुपये. आणि मित्रांनो, लाडकी बहीण योजनेच्या बाबत वेळोवेळी जे काही अपडेट येतील त्याची माहिती आपण आपल्या चॅनलवर सांगत असतो, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.